एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
एक व्यासपीठ. लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त बीबीएस न्यूज नेटवर्क.
चोवीस तास वर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
सराईत आरोपी जगदीश अर्जुन मोरे वयवर्ष अडतीस व त्याचा साथीदार राहुल भाऊसाहेब मोगल वयवर्ष पस्तीस या संशयित आरोपींना भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने दहा लाख बेचाळीस हजार सहाशे बत्तीस रुपयांच्या मुद्देमालासह अटक केली आहे. संशयित आरोपी जगदीश अर्जुन मोरे याबाबत पोलिसांना माहिती मिळाली होती. जगदीश मोरे दिंडोरी, वणी, सटाणा, वडनेर भैरव या पोलीस ठाण्यात दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस पर्यंत तीनशे पंच्याण्णव, तीनशे एकोणऐंशी, तीनशे सव्वीस अशा पद्धतीचे गंभीर गुन्हे दाखल असून त्याला भद्रकाली गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. सव्वीस तारखेला अरमान श रशीद राईन वयवर्ष सव्वीस, राहणार प्रेमनगर, उरळी, जिल्हा जालौन, उत्तर प्रदेश, मुंबई येथून महिंद्रा कंपनीची बोलेरो पिकअप या गाडीला घेऊन जात असताना सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास ट्रक हाऊस द्वारका येथे तक्रारदार अरमान रशीद राईन यांना मी तुम्हाला दोनशे रुपये भाडे देतो, मला मालेगाव येथे सोडून द्या असं सांगितले व त्याला चाकू दाखवून वणीच्या एका परिसरात घेऊन गेला. तुला ठार मारून देईल अशी धमकी देऊन त्याच्याकडून महिंद्रा कंपनीची पिकअप बोलेरो, त्याचा मोबाईल व एक हजार रुपये रोख अशी रक्कम घेऊन आरोपी पसार झाला. या संदर्भात कोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला हो-, होता. हा प्रकार द्वारका परिसरात घडला असल्याने याचा तपास भद्रकाली पोलिसांकडे आला. संशयित आरोपीवर तीनशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा तपास भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने अवघ्या सहा तासात तपास पूर्ण केला. सदरचा तपास पोलीस आयुक्त संदीप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. यात नाशिक पोलीस आयुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस उपायुक्त नितीन जाधव, भद्रकालीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, श्रीनिवास देशमुख, विक्रम मोहिते, सत्यवान पवार, प्रसाद रणदिवे, नरेंद्र जाधव, संदीप शेळके, लक्ष्मण ढेपणे, नारायण गवळी, धनंजय अस्ते, जावेद शेख सय्यद या कर्मचाऱ्यांनी तपास पूर्ण करून आरोपीला जेरबंद केले. सध्या संशयित आरोपी हा पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास भद्रकाली पोलीस करत आहेत. B B S news network, Satish Rupwate, Nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.